खूप छान वाटली मूवी. आत्ताच्या जनरेशनची आई आणि मुलं यांच्यामधला जो संबंध दाखवलाय तो खूप छान वाटला. खरंच खूप छान मूवी आहे, आम्ही एन्जॉय केली. तुम्ही पण सर्वांनी मूवी पाहायला यावं अशी विनंती करते.
चित्रपट जो आहे हा फार आगळा वेगळा विषय असून आदिवासी पाडा ते धरण ते निसर्ग आणि प्रेम कहाणी आणि खूप सुंदर पिक्चर आहे. आणि आज सर्वांना मी <clears throat> नम्रतेची विनंती करतो की हा प- मोठ्या पडद्यावर जाऊन बघा, घरात बघू नका तुम्ही आणि <clears throat> सर्व फॅमिली सहित बघा. त्यामुळं पुढं असे नवीन नवीन चित्रपट करायचे धाडस निर्माते करतील. धन्यवाद.
खूप दिवसांनी एक अप्रतिम मराठी पिक्चर पाहायला मिळाला. खरं तर हा पिक्चर पाहायला कैलासवासी girish karnad साहेब या ठिकाणी उप- आ, पाहायला हवे होते असं मला मनापासून वाटतं. हा विषय अत्यंत चांगला, नवीन पिढी आणि पालक यांच्यामधल्या नात्याच्या संदर्भातला हा विषय खूप चांगला आहे.